गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास काही नागरिकांना रस्त्याच्या कडेला एक वाघ बसलेला दिसला. नागरिकांनी तात्काळ त्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आणि काही क्षणातच ही माहिती व्हायरल होताच वन विभागाने फोटोची पडताळणी करून रात्री एक वाजता घटनास्थळी धाव घेतली. वाघाला रेस्क्यू करण्यासाठी विशेष पथकाला पाचारण करण्यात आले. वाढती गर्दी आटोक्यात ठेवत अखेर रात्री तीन वाजेच्या सुमारास वाघाला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले. वाघ अंदाजे चार वर्षांचा असून काही दिवसांपूर्वी तो सडक अर्जुनी तालुक्यातही दिसल्याचे समोर आले आहे. प्राथमिक अंदाजानुसार वाघ नदीमार्गे गोंदिया शहरात दाखल झाला असावा असा अंदाज लावण्यात आला आहे. तर वाघ दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. वाघाला पकडून नागपूरच्या गोरेवाडा प्राणी संग्रहालयात सुरक्षितपणे हलवण्यात आल्यानंतर गोंदिया शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. वनविभागाच्या तत्पर आणि धाडसी कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.